वय हे केवळ एक संख्या आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले, जेव्हा शिर्डीतील द्वारकामाई वृद्धाश्रमातील सत्तर वर्षीय शांताबाईंचा ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला भन्नाट डान्स सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यांच्या तालबद्ध आणि लयबद्ध हालचाली, चेहऱ्यावरचे हास्य आणि भरपूर आत्मविश्वासाने भरलेला डान्स पाहून उपस्थितांबरोबरच नेटिझन्सही थक्क झाले आहे. तर शांताबाईंचा डान्स पाहून उपस्थित महिलांना देखील नाचण्याचा मोह आवरता आला नाही. शिर्डी येथील द्वारकामाई वृद्धाश्रमामध्ये महिला दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमादरम्यान सत्तर वर्षीय शांताबाईंनी अचानक समोर येऊन लोकप्रिय गाण्यावर डान्स करायला सुरुवात केली. उपस्थित कर्मचाऱ्यांनी आणि अन्य वृद्धांनी टाळ्यांचा कडकडाट करत त्यांना प्रोत्साहन दिले. एकेकाळच्या प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी असलेल्या शांताबाई कोपरगावकर काही दिवसांपूर्वी कोपरगावच्या बसस्थानक परिसरामध्ये भीक मागून आपल्या पोटाची खळगी भरत होत्या. कोपरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अशोक गावित्रे आणि अरुण खरात यांनी शांताबाईंची सर्व परिस्थिती समोर आणल्यानंतर माय न्यूजने बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर खरात आणि गावित्रे तसेच राजकीय नेत्यांनी त्यांना मदतीचा हात पुढे केला आणि त्यांना शिर्डी येथील वृद्धाश्रमात दाखल करण्यात आले. शांताबाईंचं मन आता या वृद्धाश्रमात रमलं असून शांताबाई यांचा उत्साह नेहमीच उच्च असतो. त्या नेहमीच आनंदी राहतात आणि इतरांनाही आनंदी ठेवतात. त्यांचा डान्स पाहून इतरांना ऊर्जा मिळते, असे मत वृद्धाश्रमातील अनेकांनी व्यक्त केले. ही घटना दाखवते की आनंदी राहण्यासाठी वयाचे बंधन नसते. सत्तर वर्षांच्या आजीबाईंच्या उत्साही डान्सने सिद्ध केले की जीवन जगायचे असेल तर उत्साह कायम ठेवायलाच हवा.